Hello guys, welcome back to new vlog. आणि आता सकाळचे साडेआठ होत आहेत आणि आज आहे आमच्याकडे भाऊबीज आणि दोन्ही दादा आलेले आहेत, ते बाहेर होते, आउट ऑफ कंट्री. सो आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केली नव्हती. सो जी आम्ही आज करणार आहे त्यासाठीच मी काल आले इकडे माहेरी. सो आणि त्याचबरोबर आज अण्णांच्या बहीण म्हणजे माझ्या आत्या, त्या दोघीसुद्धा येणार आहात आणि त्यांच्यासोबत आम्ही पहिल्यांदा भाऊबीज सेलिब्रेट करतो आहे. आणि सिरियसली सांगते, या आधीचं मला नाही आठवत आहे, बट आता आम्ही पहिल्यांदा सेलिब्रेट करतो आहे. सो तुम्हाला देखील व्लॉग बघायला खरंच आवडेल आणि आजचा व्लॉग तसा खास होणार आहे, कारण शार्विल आणि रुद्राची धमाल, आई अण्णांच्या आणि आत्या लोकांच्या सगळ्या आधीच्या आठवणी हे सगळं या व्लॉगमध्ये असणार आहे. तर अजिबात स्किप करू नका. मला गिफ्ट काय काय मिळतं ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्लॉगमध्ये. तर चला मी आवरून घेते आणि मला लवकर फ्रेश व्हायचं आहे आणि ड्रेस चेंज करून मी घर आवरायचं आहे. सो चला, त्याचबरोबर आज आम्ही मटण करणार आहोत, मटण. तर आईची रेसिपी जर बघायची असेल तर अजिबात स्किप करू नका, कारण मस्त चमचमीत मटण करणार आहे आणि त्याचबरोबर भाकरी असणार आहे आणि राईस, that's it, आणि सॅलेड. इतक्या सारं कर म्हणजे एवढंच करणार आहोत. बिर्याणी करायचं होतं, पण कसं होतं ना आजकाल बिर्याणी म्हटलं की पोट भरत नाही. सो भाकरी वगैरे केली की होऊन जातं काम. सो चला, आज सगळ्याच मस्त मजा येणार आहे आणि मला काय काय गिफ्ट मिळत आहेत आणि आत्यांना काय काय गिफ्ट मिळत आहे आणि अजून काय काय सगळं बघायला मिळणार आहे या व्लॉगमध्ये. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकनचा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे असे छानसे व्लॉग पाहायला मिळतील आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे संजीवनी व्लॉग. तर प्लीज स्किप करू नका आणि कंटिन्यू बघत बघत राहा आपले व्लॉग. तर गाईज, इकडे आत्या आल्या होत्या, या दोघी माझ्या आत्या आहेत, छोटी आणि मोठी. सो इकडे आम्ही मस्त तुम्हाला सांगितलं मी मटनचा बेत केला होता. तर ते जेवणं झाली, जेवणं झाल्यानंतर त्यांनी छान अण्णांना ओवाळून घेतला. बऱ्याच वर्षानंतर भाऊबीज सेलिब्रेट करतात, कारण काय होतं त्या सतत मुंबईला असतात आणि आमचंही येणं जाणं फारसं कमी आहे, फारसं होत नाही. सो त्यामुळे भाऊबीज आम्ही बऱ्या वर्ष बऱ्याच वर्षानंतर ते अण्णांना ओवाळत आहेत. आणि दादाच्या अचानक मनामध्ये आलं की आता तुम्ही भाऊबीज म्हणजे आज भाऊबीज आम्ही करणार आहोत तर तुम्ही पण ओवाळून घ्या.
उगवल्या ज्योती.
सो त्या दोघी बहिणींनी पण भावाला छानसं ओवाळून घेतलं आणि भावाने सुद्धा सुंदरशा साड्या अशा गिफ्ट दादा आधीच घेऊन आला होता.
गाणं.
सो असं छानसं म्हणजे सगळं छान जमून आलं. काय असतं ना, भाऊ बहिणीमध्ये किती जरी बॉन्ड नसला ना तरी खूप वर्षानंतर भेटला ना तर ते सगळं काही आठवतं.
मंगेश काहीच करत नाही काय दादा काहीच करत नाही. पप्पांचं हे झाल्यापासून ना त्याला एकदम असं हे झालं.
सो यांनी बऱ्याच गप्पा काही मारल्या आणि गप्पा गोष्टी झाल्या.
द्या ना गिफ्ट, द्या ना.
बाय. मामा इकडे बसा.
त्याच्यानंतर अण्णा दाखवत होते बहिणींना की तुला कोणती साडी हवी, तुला कोणती साडी हवी. तर इकडे पूजा म्हणजे माझ्या आत्याची मुलगी ती सांगत होती की त्या दोघींना द्या तुम्ही गिफ्ट मामा आणि नंतर त्या एक्सचेंज करून घेतील.
व्हिडिओ काढणार आ हो ना.
सो आजचा हा व्लॉग असा होता. आणि त्याच्यानंतर आत्याने रुद्राला आणि शार्वीला देखील छानसा ड्रेस
इकडे बघ.
दीदीला म्हण thank you.
आणला होता. So पूजा म्हटली मला पण व्लॉगमध्ये घ्यायचं.
नाही येणार.
सो मी पूजा हे बघ तुलासुद्धा व्लॉगमध्ये घेतलं आहे.
Thank you म्हण ना दीदीला.
आणि Rudra इथे thank you म्हणून दिदीला साईडला झाली.
Thank you.
त्याच्यानंतर शार्विल आणि शार्विलला जे गिफ्ट आणलं होतं तर ते सुद्धा पूजाने दिलेलं आहे. त्यालासुद्धा सुंदरसा ड्रेस आणला आत्याने. तर बऱ्याच
राहू दे, मामाला बसतोय, मामाला ठेवू आपण. मग टॉप ह्याला बसेल, पॅन्ट ते घालते. हा ठीक आहे, आवडती. हो बेटा,
किती वेळ कधी तुम्ही तिथं राहत होता ना?
बाय. जा भूर जा. अगो बाई, गाडी मग गाडी दिसली म्हणून बसलाय तो.
बसलाय तो, नाही तर नाही.
बाय बाय.
नंतर आम्ही आमची जेवणं केली आणि मला लगेच फोन आला यांचा की माझ्या आत्या सासूबाई आल्यात आणि ते मला घ्यायला आले.
बघू तो कलर. सो आत्यांसाठी ही साडी बघितली आपण.
सो मला भाऊबीज करायची होती, पण मग आमचं ठरलं की आम्ही संध्याकाळी करू आणि मग मी त्यांच्यासोबत परत घरी आले आणि त्याच्यानंतर आम्ही एका शॉपमध्ये जाऊन आत्यांसाठी सुंदरशी ही साडी घेतली आणि घरी आल्यानंतर त्यांनी जे काही गिफ्ट आणले होते आम्ही ते बघून चकित झालो.
आम्ही घेऊन जायचं कधी आणलंच का काहीतरी?
खरंच खूप प्रेम असतं, म्हणजे आधीचे लोक खरंच किती प्रेमळ असतात ना, की येतानाही म्हणजे नेहमी त्या काही काही ना काही घेऊन येतात.
हा अगं बाई, आज काय खरं नाही, आज कपड्यांवर कपडे.
सो त्यांनी रुद्राला असा खाऊ आणला बराचसा, टी शर्ट आणला आहे माझ्यासाठी, सुंदरसा ड्रेस आणला आहे. आणि असं आजच नाही तर बरेच वर्ष झालं, जेव्हा पण ते आम्हाला भेटायला येतात तेव्हा भरपूरसा खाऊ घेऊन येतात.
बघा माझ्या आत्या सासूबाईंनी किती काय काय आणलंय. छान आहे.
खरंच म्हणजे आणणं हेच नाही, पण त्या इतक्या आवडीने येतात आणि आमच्यासोबत आमचं त्यांचं बॉन्ड खूप छान आहे.
वा, छान वाटतंय.
तर कसं होतं ना, आधीचे लोकं खूप प्रेमळ आणि माणुसकीचे असतात खरंच.
कशाला आत्याबाई,
म्हणजे काही घेतलं म्हणून नाही मी सांगत आहे, पण त्यांचं जे जीव लावणं आहे ना ते खूप भारी आहे. सो हा ताईंसाठी सुद्धा त्यांनी ड्रेस आणलेला आहे आणि एक मला येलो त्यांनी घेतलेला आहे.
काय खरं नाही बाबा.
सो खूप छान वाटलं भेटून त्यांना. आणि मग यांनी त्यांना साडी आणि ओवाळणी दिली.
छान आहे हा ड्रेस.
सो असं इथे ओवाळून वगैरे झालं तर ओवाळणं चालू होतं. तर त्यां त्याच्यामध्ये आम्हाला माझ्या आत्या म्हणजे आज्जे सास सासऱ्यांचे फोटो आणि माझ्या सासऱ्यांचा फोटो मिळाला. तर त्या म्हटल्या मग मी पण ओवाळून घेते फोटोला. तर मग त्यांनी ओवाळून घेतलं आणि मला हा म्हटला ड्रेस घालून बघ बरं तुला बसतोय का.
खाली देऊ, खाली देऊ, खाली बस, इथंच बसा ना.
तर म्हटलं ठीक आहे चला घालून घेते, कारण खूप सुंदर ड्रेस होता आणि त्यांनी आणला तर खरंच एवढ्या आवडीने आणला तर घालणं घालायलाच पाहिजे. सो मी इथे ड्रेस चेंज केला आणि त्यांना आधी ओवाळायला ताट वगैरे भरवलं.
हं. हे घ्या, हे घ्या,
आणि त्यांनी इतकं छान म्हणजे माझ्या सासऱ्यांचा परत आजी सासरे जे आहेत त्यांचा छान फोटो ठेवला, त्यांना ओवाळलं, छान वाटलं.
पेढा ठेवा.
म्हणजे कसं ना, प्रेम एक हे वेगळंच असतं ना भूत. तर छान वाटलं. तर मंडळी वेगळं याच्यासाठी वाटतंय की ती एवढा हात थरथर करतोय, अंग थरथर करतंय आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या बाबावरचं प्रेम, वडिलांवरती म्हणजे जी माया आहे सगळं दाखवलं. खरंच खूप वाई भारी वाटलं आणि दरवर्षी ते असंच करतात.
चहा उकळलाय का ग? नाही, चहा ठेवलाय. हम्म.
म्हणून वर बसले.
धरा.
मी धरले, तुम्ही लावा. हम्म, छान लागलं. हे काय इथे? इकडं बघा एक मिनिट, एक मिनिट इकडं बघा. हम्म. बाबा चारा तुम्ही. हम्म. पेढा नाही आणली मी.
नाही, आता चहा पिलाय पूर्ण येईल नंतर का. जा माझ्या आधी.
आणि तिथं काय असेल तर तोंड पुसाव तिचं.
तोंड पुसा पहिलं.
तिथं काय
खायचं असतं ना. बघ, बघ, छोट्या बघ.
नाही, मला लय लय गोड खाल्लं.
नाही नाही त्याला पाहिजे.
राजा महाराजा.
याडा तुला याडाच.
आणि याला तर टोपी होती राजावाले, म्हणलं तरी घालायचं एवढं. हे बाबू नको.
तिनेच गाणे अजून ठेवले, तिनेच गाणे घालून ठेवले.
मग ते चुकतात ना ग, असे गाठ बसतात त्याला.
फटाके फटाके कुठे होते फटाके?
ठीक आहे, चल जा.
अहो नीट बसा ना, व्हिडिओ सगळे कमेंट करते.
लाईव्ह चालू आहे का?
नाही नाही.
मॉडेल लाईव्ह चालू आहे.
ए जोट गोनेले.
ती यायला सगळ्यांच्या
जोट बनवले.
याला सगळी वर खाली होते.
तांदूळ शिजले तर खाऊन घ्या.
छोटू.
डोक्यात लय विचार करून तांदूळ शिजले.
छोटू.
पेढा देते, बर्फी दे ना.
छोटू.
कुठे गेली?
बर्फी खायची का नाही आता?
का बघतोय.
अरे खा, दिसताय.
छोटू.
थांबा ना.
नाही ना, थांबा ना.
इकडे साईडला साईडला.
गरम होत आहे.
अरे तू साईडला ये पहिले जरा.
थांब ना.
नाही, त्याला
याला.
अगं, दोरा पडला माझा.
धर याला तर. हो, त्यांनी खा- खाल्ली चाटली आहे पूर्ण.
कोणी?
याला मी चाटली पूर्ण वरती.
या ना.
नाही बाप्पा.
बस, ए बस झाला. अटॅक तुला अटॅक.
नाही, त्यांना कॅन्सर होतो.
जीव जाऊन
अरे दोघीच ना.
काय सांगू?
गोड आणि बाकी आपलं खाल्लं की ती आपल्याकडची नाहीये ना गावठी,
मग कुठं थांबते?
बाहेरची आहे ती.
कोणी पण टाका बघा पैसे.
भाऊ बर्फी दे ना.
ए आयचं फुल फॉर्म सांग मला.
अरे मी घेऊन
बघ, त्याला पण. मला फक्त बघतो
नाही नाही
ए आयचं फुल फॉर्म सांग मला, चल लवकर.
कुठे
ए आयचं फुल फॉर्म सांग. असं कसं माहिती असेल पाहिजे ना तुला.
त्यांनी आधी स्वतःचं काम करून.
गिफ्ट दिलं बघ अण्णांना गिफ्ट. बघ
हे घे तांदूळ.
मामाच्या मांडीवरती बसलाय.
आणि त्याच्या इथे असं हा तिकडं. हा, असं घे आणि डोक्यावर टाक तांदूळ.
बघ ते बघ वर बघ.
हा, असं असं फिरव तुला माहिती आहे?
य य य धर धर याला. धर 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 धर.
थांब, थांब. असं धर.
ए ए धर.
बर्फी दे की, बर्फी आवडली होती आम्हाला.
मागे बघ तुझ्या.
हे घे, हे घे, हे घे.
थोडी द्या आई, ताई.
थोडीशी हा.
हे ये.
थोडीशी एक
हा.
ए धर ह्याला.
काय घ्या?
पेढा धर, पेढा धर, पेढा धर.
हा मग बास तरी थोडं साखर नाही द्यायची त्याला.
तर तिच्या हाताला लाग. हा.
हा ओवाळायचं.
अण्णा नका घरात ते करू, झाडे लागते ते.
थांब जरा.
दिदीला गिफ्ट दे.
Thank you. तू दे दादाला. कुठे कुठे गेले? तिथे फोटो काढते. फोटो पण काढा एकदम. क्लिक करा बाबा.
थांब जरा, इकडे बघ.
इकडे बघ, काकडे बघ, काका बघ, काका
वा वा, छान छान.
छोटू. इकडे बघ रुद्र.
ए.
छोटू बघ, हा छोटू धर धर तुला चावी बघ.
धर बघ, चावी.
अ, गंगंग गंगंग
धर इथे.
Thank you, ma'am. Thank you, ma'am. Thank you.
गंगंग.
झाली दिवाळी झाली.
Birthday. काय काय होतं?
Happy birthday to you.
सगळ्यात गाई आपला गिफ्ट काय दिले? एक तर त्यांनी हा मस्त सुंदर पहिला ड्रेस दिला आणि आता हे दुसरं gift. दोन दोन गिफ्ट मिळाले ना शार्विलकडून. सोनू काकांनी नाही, मामानी नाही, मामा म्हणजे शार्विल, शार्विलचं गिफ्ट असं.
इकडे बघ, इकडे बघ.
वाव, इकडे फोटोशूट चाललंय. वाव, छान आहे.
हे बघ चावी.
गळ्यातलं आहे, छान.
राधा श्रीकृष्ण.
राधा श्रीकृष्ण.
आता इकडे उभा थांब.
मी चाललोय सगळे फटाके उडवायला. जेवढे आमचे सगळे फटाके राहिले होते येत आहेत येत आहेत. तर हिला सकट सगळे आले. इकडे आई, तिकडे अण्णा येत आहेत. अरे बापरे, आईचं काय खरं नाही. आई आपटी बॉम्ब आता सगळे संपवती का? संपव संपव.
तुला गाडी बिडी कुठे ठेवली? अहो, तिला भीती वाटते हो.
अरे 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 शार्वी, हे शार्वी, टाक टाक या.
ते ना प्लास्टिक काढायचं असतं सगळं.
अरे टाक टाक.
नाही टाकत नाही. खेळत बसतो त्यावर. असं काय असं तिकडे
धर धर बाई, इथे धर धर इथे शबे.
तिकडे बघ. हा, ती खाली धर, ती पूर्ण कशी काय?
गाईज, अशा प्रकारे आजचा छान दिवस गेला. मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. मी भाऊबीज कशी सेलिब्रेट केले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशी करता ते देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर.